नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत महात्मा जोतिबा फुले, samajsudharak महात्मा जोतिबा फुले यांचे कार्य तसेच यांनी स्थापन केलेल्या महत्त्वाच्या संस्था आणि त्यांच्या जीवनामधील घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळतील. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनाने अतिशय महत्त्वाचा हा विषय असणार आहे. त्याच विद्यार्थ्यांना डेडिकेट करून हा व्हिडिओ आपण बनवत आहे. इथून तुम्हाला सर्वच समाजसुधारकाची सिरीज बघायला मिळू शकते. तर चला आपण सुरू करूया या व्हिडिओला. यामध्ये आज आपण बघणार आहे samajsudharak महात्मा जोतिबा फुले. आद्य samajsudharak सुद्धा आपण यांना म्हणू शकतो. महाराष्ट्रामध्ये यांचा जन्म झाल्याचा आपल्याला बघायला मिळते. तर महात्मा जोतिबा फुले यांच्या जन्माविषयी जर विचार करायचा झाला तर महात्मा जोतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे येथे झाला. तर ज्योतिबाच्या यात्रेच्या दिवशी त्यांचा जन्म झाला म्हणून त्यांना ज्योतिबा नाव ठेवले. फुलेंच्या आईचे नाव मात्र चिमणाबाई तर वडिलांचे नाव गोविंदराव होते. त्यांचे मूळ नाव बघितले आपण तर गोरे नाव होते, पण त्यांच्या आजोबांच्या फुलांच्या व्यापारावरून फुले हे आडनाव पडले आणि त्यांनी फुलांचा व्यापार केल्याने त्यांना फुले हे फुले असे म्हणत असत. म्हणजे महात्मा जोतिबा फुले यांचं पूर्ण नाव काय तर ज्योतिबा गोविंदराव फुले आणि मूळ आडनाव काय होतं यांचं तर गोरे हे आडनाव होतं. तर ते एका वर्षाचेच असताना त्यांची जी आई होती चिमणाबाई यांचे निधन झाले होते. आणि मग नंतर महात्मा फुले यांच्या पूर्वजांचा जर विचार केला आपण तर त्यांचं मूळ गाव मात्र सातारा आपल्याला बघायला मिळतं. आणि सातारातील सॉरी सातारा जिल्ह्यातील जे कटगुण आहे हे कटगुण त्यांचं मूळ गाव आहे. त्यानंतर महात्मा फुले यांचा विवाह खंडोजी नेवसे पाटील यांची जी कन्या आहे म्हणजे savitribai fule आपण त्यांना ओळखतो आज, त्या सावित्रीबाई सोबत झाला. तर हे कुठचे आहेत तर हे फुले यांची जे पत्नी आहेत म्हणजे सावित्रीबाई हे खंडोजी नेवसे पाटील यांच्या कन्या होत्या. तर शेजारी गफार बेग मुन्शी यांनी फुलेंना शालेय शिक्षणासाठी प्रोत्साहित केले आणि अठराशे एक्केचाळीस ते अठराशे सत्तेचाळीस स्कॉटिश मिशन शाळा पुणे येथे शिक्षण त्यांनी घेतले. अठराशे चाळीस मध्ये वयाच्या तेराव्या वर्षी महात्मा फुले यांचा विवाह सावित्रीबाई सोबत झाल्याचा आपल्याला बघायला मिळतो. महात्मा फुले यांच्या तेराव्या वर्षीच त्यांचं वय होतं तेरा वर्ष, त्याच वेळेस त्यांचा विवाह झाला. महात्मा फुले यांची समाजकार्य करणारा स्त्री शिक्षण व समता या तत्वांचा प्राधान्य दिले. त्यानंतर महात्मा फुलेंनी लहुजी साळवे यांच्याकडून कुस्ती, नेमबाजी, दांडपट्टा यांचे प्रशिक्षण घेतले. तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा भिड्यांच्या वाड्यात बुधवार पेठ पुणे येथे सुरू केली. त्यानंतर अठराशे बावन्न मध्ये वेताळ पेठेत पुणे येथे अस्पृश्यांसाठी दोन शाळांची स्थापना केली आणि अठराशे बावन्न मध्ये पुणा लायब्ररीची स्थापना सुद्धा केल्याचे आपल्याला दिसून येते.
अठराशे बावन्नचा जर विचार केला तर अठराशे बावन्नमध्ये मेजर कॅन्डेच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि अठराशे त्रेपन्नमध्ये महार, मांग इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी मंडळी यांची स्थापना केली आणि अठराशे चौपन्नमध्ये स्कॉटिश मिशन शाळेत त्यांनी अध्यापन सुद्धा केले. अठराशे पंचावन्नमध्ये प्रौढांसाठी रात्रशाळा काढली. ही भारतातील पहिली रात्रशाळा होय. बघा, प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, भारतातील पहिली प्रौढांसाठी रात्रशाळा कोणी सुरू केली तर महात्मा जोतिबा फुले यांनी अठराशे पंचावन्नमध्ये केल्याचे आपल्याला दिसून येते. त्यानंतर जर बघितलं तर अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली अठराशे त्रेसष्टमध्ये. अठराशे चौसष्टमध्ये विधवा पुनर्विवाह पुण्याच्या गोखले बागेत घडवून आणला. त्यानंतर अठराशे पासष्टमध्ये केशोपन बंदीसाठी न्हाव्यांचा संप घडवून आणला. अठराशे अडुसष्टमध्ये घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. अठराशे एकोणसत्तरमध्ये शिवरायांच्या रायगडावरील समाधीचा जीर्णोद्धार आपल्या महात्मा जोतिबा फुले यांनी केल्याचं दिसून येते. अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. म्हणजे अठराशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, अडुसष्ट आणि अठराशे एकोणसत्तर, त्र्याहत्तर हे जे वर्ष आहेत महात्मा जोतिबा फुले यांच्याविषयी महत्त्वाचे आहे, कारण की याच्यावरच मॅक्झिमम प्रश्न बघायला मिळतात. त्यानंतर सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक नारायणराव कडगल कडलक जे होते हे आपल्याला दिसून येते. त्यानंतर पुण्यात परांजपे या मित्राच्या लग्नातील एका सनातन्याने फुल्यांचा शूद्र म्हणून अपमान केला. या बाबीचा फुल्यांवर परिणाम होऊन ते समाजसेवेकडे वळले. फुल्यांना अहमदनगरच्या मिस फरार या मिशनरी बाईंनी चालवलेल्या मुलीच्या शाळेची प्रेरणा होती. ब्रिटिश सरकारने फुल्यांच्या शैक्षणिक कार्यात दक्षिणा प्राईज फंडाद्वारे मदतसुद्धा केल्याचे दिसून येते. पाच सप्टेंबर अठराशे पंच्याहत्तरला पुण्यात स्वामी दयानंद सरस्वतीची मिरवणूक निघाली. तीत सहभागी सहभाग घेतला व मिरवणुकीला संरक्षण सुद्धा महात्मा जोतिबा फुले यांनी पुरवले. इसवी सन अठराशे पंच्याहत्तरमध्ये पुणे व अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सावकारशाही विरुद्ध फुल्यांच्या नेतृत्वाखाली उठाव किंवा बंड केले. हे बंड खतफोडीचे बंड म्हणून ओळखले जाते. कर न देणे, सावकारशाहीस विरोध यासाठी हे बंड होते. त्यानंतर दोन जून अठराशे शहात्तरला सत्यशोधक समाजाच्या मंगलाष्टक पूजाविधीचे प्रकाशन केले. अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशीमध्ये पुणे महानगरपालिकेचे सदस्य म्हणजे नगरसेवक म्हणून सुद्धा कार्य महात्मा जोतिबा फुले यांनी केले. अठराशे सत्याहत्तरला धनकवडी येथे दुष्काळ पीडितांसाठी कॅम्प महात्मा फुलेंनी केला. सत्यशोधक समाजाचा मूळ उद्देश शूद्रांना साक्षर करणे, धार्मिक गुलामगिरी नष्ट करणे हा होय. त्यानंतर विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खसले, एवढे अनर्थ का अविद्येने केले. या ज्या ओळी आहेत या महात्मा फुलेंच्या शेतकऱ्यांच्या आसूड या ग्रंथात दिलेल्या आहेत. त्यानंतर सत्यशोधक समाजाचा मानवतावाद सार्वजनिक सत्यधर्मामध्ये प्रसिद्ध केला. त्यानंतर सत्यशोधक समाजाचे जे ब्रीद वाक्य बघितले आपण तर ते आहे सर्व साक्ष जगतपती त्याला नकोच मध्यस्थी.
त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्मास विश्व कुटुंबाचा जाहीरनामा किंवा विश्वधर्माचा अमरकोश म्हणतात. फुलेंनी सावित्रीबाई साक्षर करून शाळेत शिक्षिका म्हणून नेमले. त्यानंतर महात्मा फुलेंनी कंत्राटदाराचा व्यवसाय केला. त्यांनी पुना कमर्शियल अँड कन्स्ट्रक्टिंग कंपनीची स्थापना सुद्धा केल्याचे आपल्याला दिसून येते. फुलेंनी खडकवासला तलावाचे काम पूर्ण केले. ब्राह्मण लोक तुम्हास लुटून खात आहेत हे शूद्र बांधवांना सांगण्याच्या हेतूने मी हा ग्रंथ लिहिला आहे, अशी प्रस्तावना महात्मा फुलेंनी ब्राह्मणाचे कसब या ग्रंथामध्ये मांडल्याचे दिसून येते. शेतकऱ्यांचे दुःख दुःख दैन्य त्यांची शेतकऱ्यांचा आसूळमध्ये मांडल्याचे आपल्याला बघायला मिळते. ज्ञान ही शक्ती, शहाणपणाचे अंती सर्व आहे असे महात्मा फुलेंनी म्हटलेले आहे. इंग्रजांचे राज्य म्हणजे ईश्वरी संकेत आहे असे मानणाऱ्यापैकी फुले होते. ज्या दिवशी मनुष्य गुलाम होतो त्या दिवशी त्याचा अर्धा सद्गुण जातो, या होमरच्या वचनाने गुलामगिरी या ग्रंथाचा प्रारंभ केला आहे. बहुजन समाजाला सो जागृत व आत्मलोकन करावयास लावणारा पहिला माणूस म्हणजे महात्मा जोतिबा फुले होय. कर तर्क तीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी असे या महात्मा फुलेबद्दल म्हणतात. त्यानंतर महात्मा फुले हे आद्य दलित उद्धारक होते. त्यानंतर हे जे वचन आहे हे महर्षी वीरा शिंदे यांनी केलेले आहे. महात्मा फुलेंना आंबालहरी, सत्सार, दीनबंधू हे वृत्तपत्रे काढल्याचे दिसून येते. त्यानंतर सत्य सर्वांचे आधिघर, रूपधर्माचे माहेर असे महात्मा फुले म्हणतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे व त्यांच्यावरील अन्यायाची दाद मागणारे पहिले samajsudharak महात्मा फुले किंवा पहिले महाराष्ट्रीयन विचारवंत जर बघितले तर ते महात्मा फुलेच आपल्याला बघायला मिळतात. फुले आपल्या मजुरांना बोनस वाटत असत. सदाशिव बल्लाळ गावंडे, सखाराम परांजपे, मोरोपंत विठ्ठल माळवेकर या फुल्यांच्या मित्रांनी त्यांना शेवटपर्यंत साथ दिली. त्यानंतर व्रजसूची, संत कबीराचे विप्रमती म्हणजे बीजक, थॉमस पेनचा राईट्स ऑफ मॅन या ग्रंथांचा फुल्यांवर लय मोठा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर जर पुढे बघितलं आपण, सार्वजनिक काकांनी म्हणजे जे गवा जोशी आहेत यांनी महात्मा फुलेंना अनेकदा सहकार्य केल्याचे दिसून येते. तर ख्रिश्चन धर्म स्वीकारू नये यासाठी महात्मा फुलेंनी पंडिता रमाबाई व लेले शास्त्री यांचे मन वळवण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता, परंतु या पंडिता रमाबाई यांनी शेवटी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. त्यानंतर सत्यशोधक समाजात राजकीय विषयावर बोलणे वर्ज्य होते. महात्मा फुलेंनी सत्यशोधक चळवळ, ब्राह्मणेतर चळवळ यांचा पाया घातला. नाव्यांचा संप सर्वप्रथम फुल्यांनीच घडवून आणला. पुणे, ओतूर, तळेगाव, ढमढेरे येथे फुले ईश्वरास निर्मिक म्हणतात. त्यानंतर मेकालेच्या पाझर सिद्धांतास, जो मेकालेचा झिरपता सिद्धांत म्हणतो आपण त्याला, याला फुलेंनी विरोध केला होता आणि तळापासून शिक्षण द्यावे असे सांगितले होते. महात्मा फुलेंना सयाजीराव गायकवाडांनी हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन म्हटले. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी असे महात्मा जोतिबा फुले म्हणतात. त्यानंतर परोपकार, त्याग, मानवता हे गुण फुलेंनी ख्रिस्ती धर्माकडून स्वीकारले. शालेय जीवनात ज्योतिबावर छत्रपती शिवाजी महाराज व जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या चरित्राचा प्रभाव होता. धनंजय कीर ज्योतिबा फुले या माळ्याने राष्ट्ररूपी बागेतील सामाजिक एकतेच्या वाढीला विरोध करणारे तणे त्यानंतर बांडगुळे उपटून तेथे फुलझाडांची उत्तम जोपासना केली. महात्मा गांधी म्हणतात, ज्योतिबा हे खरे महात्मा होय. अठराशे सत्याहत्तर मध्ये दीनबंधू मुखपत्र सुरू केले. याच वर्षी व्हिक्टोरिया बालकाश्रमची स्थापना सुद्धा केली. कृष्णराव भालेकर हे दीनबंधू या मुखपत्राचे संपादक होते. अठराशे ब्याऐंशी मध्ये शिक्षण विषयक हंटर कमिशन समोर साक्ष दिली. त्यानंतर अठराशे सत्याहत्तरला मृत्यूपत्र तयार करून त्यांची नोंद केली. बघा, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. असेच सर्वच samajsudharak आपण कव्हर करणार आहोत. त्यानंतर महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेच्या अपडेट सुद्धा आपण वेळेवर देतच राहतो. बघा, त्यानंतर जर बघितलं आपण तर अठराशे ब्याऐंशी मध्ये जे शिक्षण विषयक हंटर कमिशन होतं याच्यासमोर महात्मा फुले यांनी साक्ष दिली होती. त्यानंतर अठराशे सत्याऐंशीला मृत्यूपत्र करून त्याची नोंद नोंदणी सुद्धा महात्मा फुलेंनी केली होती. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इंग्लंडचा फ्रेंच ड्यूक यांच्या दिल्ली दरबारात भारतीय शेतकऱ्याच्या वेशात जाऊन शेतकऱ्याच्या परिस्थितीचे वर्णन केले होते. त्यांनी शिवाजी महाराजांच्या पोवाड्यामध्ये स्वतःचा उल्लेख कुळवाडी भूषण असा केला आहे. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना आपल्या घरी केली होती. त्याच गृहातील काशीबाई या ब्राह्मण विधवेच्या यशवंत या मुलास त्यांनी दत्तक घेतले होते. नारायण लोखंडे यांनी स्थापन केलेल्या भारतीय पहिल्या बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या कामगार संघटनेमागील प्रेरणा जर बघितली तर ते महात्मा फुले होते. त्यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ गुलामांना दास्यतेमधून सुटका करण्यासाठी प्रयत्न केलेल्या अमेरिकेतील लोकांना अर्पण केला. महात्मा फुले यांचा ग्रंथ सार्वजनिक सत्यधर्म हा मरणोत्तर अठराशे एक्क्याण्णव मध्ये प्रकाशित झालेला ग्रंथ होय. याच अठराशे एक्क्याण्णव मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा चौदा एप्रिलला जन्म झाल्याचे आपल्याला बघायला मिळते. तर त्यांनी गुलामगिरी हा ग्रंथ प्रश्नोत्तराच्या स्वरूपात लिहिलेला आहे. अठराशे ब्याऐंशी मध्ये टिळक व आगरकरांची डोंगरीच्या तुरुंगातून सुटका झाल्यावर महात्मा फुले यांनी मुंबईला त्यांचा सत्कार केला होता. ज्योतिबा महात्मा ज्योतिबांना महात्मा ही पदवी अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी कोळीवाडा मुंबई येथे भरलेल्या सभेत मुंबईच्या जनतेने राव बहादूर वडेकर यांच्या हस्ते दिली. बघ, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये येतो की महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली, तर त्यांना ही पदवी दिलेली आहे मुंबईच्या जनतेने अकरा मे अठराशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर जर बघितलं आपण शूद्र जगद्गुरू या शब्दात महात्मा फुले यांच्यावर विष्णुशास्त्री चिपळूणकर टीका मात्र करतात. त्यानंतर त्यांचा समाजसुधारकाचे अग्रणी, स्त्रियांचे उद्धार करते, आद्य दलित उद्धारक, क्रांतीसूर्य, त्यानंतर समाजक्रांतीचे जनक या शब्दात गौरव केला जातो. थॉमस पेन या उदार मानवतावादी विचारवंताचा प्रभाव फुलेंवर होता. महात्मा फुल्यांनाच महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग असे म्हणतात. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला त्यांचा पुणे येथे मृत्यू झाला. त्यांचे साहित्य जर बघितले आपण तर गुलामगिरी, त्यानंतर तृतीय रत्न, शेतकऱ्यांचा आसूड, शिवाजी महाराजांचे पोवाडे, त्यानंतर ब्राह्मणाचे कसब, अस्पृश्यांची कैफियत, सार्वजनिक सत्यधर्म, अखंडादी काव्यरचना, त्यानंतर सत्सार, इशारा इत्यादी काव्यरचना किंवा त्यांचे साहित्य आपल्याला बघायला मिळतात. सोबतच आपल्याला सावित्रीबाई फुले यांची सुद्धा थोडक्यात माहिती असायला हवी. म्हणून सावित्रीबाई फुले यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला नायगाव, जिल्हा सातारा येथे झाला. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांचा महात्मा फुलेसोबत विवाह झाला. त्यावेळी त्यांचे वय नऊ वर्षे होते आणि महात्मा फुले यांचं वय किती होतं? तेरा वर्ष होतं. अठराशे चाळीसमध्ये आपल्याला ते बघायला मिळतं. त्यांनी जर बघितलं आपण विधवांच्या मुलांना दत्तक घेतले होते आणि त्याचं नाव त्यांनी यशवंत असं ठेवलं होतं. त्यानंतर सावित्रीबाई फुले व महात्मा फुलेंच्या शैक्षणिक कार्यात संपूर्ण सहकार्य केल्याचं आपल्याला बघायला मिळते. स्वतः साक्षर होऊन त्या शिक्षिका सुद्धा बनल्या होत्या. अठराशे सत्याहत्तरला धनकवडी येथे पुणे दुष्काळ पीडितांसाठी महात्मा फुले व सावित्रीबाई फुलेंनी कॅम्प उघडला व व्हिक्टोरिया बालकाश्रम सुद्धा सुरू केला होता. अठराशे नव्वद पासून सत्यशोधक समाजाची धुरा सावित्रीबाईंनी सांभाळली होती. त्यानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये सासवड येथे झालेल्या सत्यशोधक समाजाच्या परिषदेचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवले होते. अठराशे शहाण्णवच्या दुष्काळात सावित्रीबाईंनी दुष्काळ पीडितांना मदत केली. महाराष्ट्रातील व भारतातीलही पहिली स्त्री शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका म्हणून त्यांचा गौरव केला जातो. त्यानंतर त्यांचे ग्रंथ जर बघितले सावित्रीबाई फुलेंचे तर ते बावन कशी सुबोध रत्नाकर, त्यानंतर काव्य फुले हे आहेत. त्यानंतर त्यांनाच महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती आंदोलनाची अग्रणी असे म्हणतात. दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला प्लेगची साथ आली होती. या साथेमध्ये लोकांची सेवा करत असताना अखेर त्यांचा मृत्यू झाला होता. अशा आपल्या सावित्रीबाई फुले. तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा जोतिबा फुले यांचा जर विचार केला तर या समाजसुधारकांनी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताचं शैक्षणिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून चित्र पालटल्याचं आपल्याला दिसून येते. अशा सा या महात्मा जोतिबा फुले यांची जयंती आता अकरा एप्रिलला येणार आहे. त्या जयंतीनिमित्त या महात्मा जोतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन. चला तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरे samajsudharak पाहू, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर बाकीचे भरपूर सारे samajsudharak आपल्याला बघायचं आहे. तर या समाजसुधारकाची यादी जर सांगायची झाली तर खूप मोठी आहे. जसे की राजर्षी शाहू महाराज बघायची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघायचे आहे, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, रघुनाथ धोंडो कर्वे, इरावती कर्वे, केशव जेधे, सत्यशोधक भास्करराव जाधव, त्यानंतर जगन्नाथ शंकरशेठ, गोपाळ हरी देशमुख, सेनापती बापट, विष्णुशास्त्री पंडित, विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णुशास्त्री चिपळूणकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख, गणेश वासुदेव जोशी म्हणजे आपले सार्वजनिक काका, सा साने गुरुजी, पंडिता रमाबाई, दादोबा पांडुरंग तर्खडकर, शिवाजीराव पटवर्धन, शिवाजी शिवराम परांजपे, रँगलर परांजपे, बाबा पद्मजी, एम एस जोशी, काय एम एस जोशी, त्यानंतर अनुताई वाघ, आचार्य विनोबा भावे, बाबा आढाव, मधुकरराव देवल, भाऊदाजी लाड, नाग गोरे, त्यानंतर अण्णाभाऊ साठे, भाई माधवराव बागल, अण्णा हजारे, मेरामजी मलवार, बाबा आमटे, लहुजी साळवे, प्रबोधनकार ठाकरे. त्यानंतर जर बघायचे झाले तर संतही बघू आपण, संत ज्ञानेश्वर तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत रामदास, त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज. म्हणजे अशा प्रकारचे सर्वच samajsudharak ज्यांनी या महाराष्ट्राच्या समाजामध्ये महत्त्वाचे योगदान दिलेलं आहे, भारताच्या समाजामध्ये महत्त्वाचे योगदान दिलेलं आहे, त्यांना सर्वांनाच कव्हर करायचं आहे. तर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. Thank you so much.